देवळा तालुक्यातील महालपाटणे गावाशेजारील नागेशनाथ मंदिर परिसरात बिबट्या फिरत असल्याची चर्चा परिसरातील ग्रामस्थात होती. काही दिवसांपूर्वी एक श्वान मृत अवस्थेत आढळून आल्याने बिबट्याचा वावर असल्याचा संशय बळावला होता. त्यामुळे नागरिकांमध्ये त्या परिसरात बिबट्या असल्याची चर्चा जोरदार सुरू होती. मात्र नागेशनाथ मंदिर शेजारी राहणारे प्रतिष्ठित शेतकरी अशोक नथू खरोले यांचे चिरंजीव निलेश खरोले यांना रविवारी सायंकाळी आपल्या शेतात बिबट्या वावरत असल्याचे दिसून आले. त्यांनी त्याचवेळी बिबट्याचा व्हिडिओ आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केला. छायाचित्र टिपल्याने बिबट्याचा वावर या परिसरात असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे परिसरात शेतकरी बांधवांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. मागील 15 दिवसांपासून या परिसरात बिबट्याचा वावर असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होती. गेल्या 4 दिवसांपासून गांगवाडी शिवारात बिबट्या आढळून आल्याचे शेतकऱ्यातून सांगितले जात होते. मात्र आता प्रत्यक्षात बिबट्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे या गोष्टीला पुष्टी मिळाल्याने परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. परिसरातील नागरिकांनी व गावकऱ्यांनी या परिसरात वन विभागाच्या माध्यमातून पिंजरा लावण्याची मागणी जोर धरू लागली आहे. तसंच लवकरात लवकर बिबट्याला जर बंद करून जिल्ह्यातील नैसर्गिक आवारात सोडण्याची मागणी देखील जोर धरू लागली आहे. त्याचबरोबर वन विभागाच्या माध्यमातून सदर गंगावाडी परिसराची पाहणी वन विभागाच्या माध्यमातून केली जाणार असून सद्यस्थितीत रात्रीच्या वेळी परिसरातील शेतकरी बांधवांनी आपले जनावरे बाहेर गोठ्यात संरक्षण जाळी लावून बांधण्याची सूचना वजा विनंती करण्यात आली आहे. सोबतच नागरिकांनी रात्रीच्या वेळी घराबाहेर पडू नये असे आवाहन देखील वन विभागाने केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील बेलदार, महालपाटणे, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.